बाबा, मला 10 रुपये द्या. मला पेप्सी घ्यायची आहे. मला 10 रुपये द्या बाबा, मला पेप्सी घ्यायची आहे. द्या ना बाबा, पेप्सी घ्यायची आहे ना, 10 रुपये द्या ना.
पेप्सी? पेप्सी नको खाऊ ना रे. पेप्सी खाल्ल्यानं गळा बसते, सर्दी होते, खोकला होते. पेप्सी नको खाऊ, दुसरं काही खा.
मग आईस्क्रीम खातो. मग आईस्क्रीम द्या. आईस्क्रीमचा कोण खातो? 10 रुपयावाला आईस्क्रीम खातो. मग द्या 10 रुपये.
अरे, आईस्क्रीम नाही बी हे होते, गळा बसते, सर्दी होते, खोकला होते. आताच तापान उठला ना रे तू? हा, समजत नाही का तुला पिंट्या? हा, आता 2 दिवस नाही झाले तुला सर्दी खोकला बसून, आता अजून हे दे, ते दे, किती पेप्सी खात रे? नुसतं पेप्सीच खात राहतं का दिवसभर? हा, नुसतं पेप्सीच खात राहतं, म्हणून तुझ्या गळा बसला होता, तापही आला होता, सर्दी झाली होती. आता दवाखान्यात आणलं तुला 2 दिवसा पहिले, बरं वाटते आता तुला. हा, आणि आता थोडासा बरा झाला का नाही झाला, द्या मले, द्या मले, द्या मले लावता नुसता. इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, काय म्हणून राहिला तू? पेप्सी खायची आहे, इकडे पाय बरं.
आई, खाऊ दे ना आई, काहून अशी करतो? सगळेच खाते ना, खाऊ दे ना, नाही होत ना सर्दी खोकला. आई, खाऊ दे ना आई, आता खूप बरं आहे ना मला, माझा तापही बी गेला ना हो.
नाही, बिलकुल नाही. नाही म्हटलं ना तुला एका शब्दात, एका शब्दात सांगू राहिली, तुला ऐकू नाही येत का? हा, तुला देत असतो मी कोणतं काही? हा, तुला म्हटलं तेव्हा देतो ना मी, तुला नाही म्हणतो का मी? आताच तापातून उठला तू आणि 2 दिवस झाले तुला बरं नाही लागू राहिला, तर चालला बघा तिथं पेप्सी, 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 पेप्सी. हा, नुसतं थंड थंड खात राहता. हा, अजून गळा गिळा बसला म्हणजे सतरा बाया तेच काम करत का तुला? दवाखान्यात न्यायचं, आणायचं, दवाखान्यात न्यायचं, आणायचं. काही गरज नाही तुला. दुसरं काही बनवून देतो मी, दुसरं सांग, मी घरी बनवून देतो तुला. मॅगी खातो का? मॅगी देऊ का बनवून?
गंगा, नको ओरडू ना एवढी. काय नाही ओरडतो त्याच्यावर?
ओरडू नाही तर काय करू मग? ओरडू नाही तर काय करू? ऐकूनच नाही राहिला निवड पोट्टा, बिलकुल ऐकत नाही. एका शब्दात ऐकतच नाही. जे नांदा लावून एका गोष्टीत नांदाच लावत राहते. नाही म्हटलं तरी घरी मी स्वयंपाक करत होते तर माझ्या मागायला, बाबाला मान, बाबाला मान, पैसे माग, बाबाला मान, बाबाला मान. काय बाई हे? हा, तुला म्हणलं नाही एका शब्दात नको खाऊ तर नको खाऊ. तुला दुसरं काही बनवून देतो लगेच मी घरी. सांग, काय बनवून देऊ?
मी नाही खात दुसरा, मला नाही खायचं दुसरा, मी नाही खात दुसरा. जाऊ दे, मी जेवतही नाही मग आता. पेप्सी नाही देत तर मी जेवतही नाही.
पाय पिंट्या, जास्त शांत नको नको, नाही तर अशी मारत बसेन मी तुला काडी काडी ना. हा, तुला सांगतो, जेवण नाही करत असं कसं जेवण नाही करत तू? हा, पेप्सी पोट भरून राहिलं का तुला पेप्सी ना?
मी नाही जेवत म्हटलं ना, मी नाही जेवत. बाबा, सांगा ना जी आईले, आईले सांगा ना, कोणतं काही मागितलं का पटकन पाठीवरच देते ठेवून आणि धपकनच देते ठेवून एक रपाटा पाठीवर. अशी आहे आई. तिने म्हटलं पेप्सी खायचं तर नाही खाऊ देत मला. मी नाही जेवत आता दुसरं काही.
गंगा, खाऊ दे ना मग, आजच्या दिवस खाऊ दे. अन बाबू, 10 रुपयाचे नको घेऊ, एकच घे, 1 रुपयाची घेऊन ये. 1 रुपयाची भेटते ना ते पेप्सी, तेच ना, एवढीशी राहते अशी गोल गोल, चौकुट्टी, गोल नाही राहत ते, चौकुट्टी राहते नाही. आता एकच आण तू, जास्त नको खाऊ हा, मी सांगतो ते आहे ते.
हो बाबा, हो, चौकटीच राहते, मस्त राहते, मस्त लागते बाबा. तुमच्यासाठी आणू का? आणि मी नाही, एकच खातो, 10 नाही खात, एकच, एकच खातो.
<laughs> नाही, नाही, माझ्यासाठी नको आणू. जाय, तू आई देते 1 रुपया, मी सांगतो ते आई दे, जा खाऊन घे. आणि मग जेवण करायला लागेल ना.
काय हो तुम्ही त्याच्याच मतानं ऐकता, त्याच्या मतानं नको ऐकत जाऊ. हे पोट्ट लय शायना आहे, माहिती आहे का? आणि जेवणच करत नाही मग ते, नुसतं खेळत राहते उन्हात, नुसतं खेळत राहते त्या झाडाखाली.
नाही खेळत हो आई मी, मी नाही खेळत आता, मी घरीच बसतो. तू म्हणशील ना तर मी घरीच बसतो आणि जेवणही करतो, जेवणही करतो मी. मला पेप्सी खाऊ दे ना आई, एकच. नाही खेळत ना आई मी उन्हात, घरीच बसतो ना. आणि मला पेप्सी खाऊ दे ना, खाऊ दे ना, एकच खातो ना.
जाय खाय, पण मग कारल्याची भाजी बनवली मी ना, हा? कारल्याची भाजी खा लागून खाशील ना पोळी सोबत कारल्याची भाजी मग तू? तेव्हा देतो 1 रुपया तुले, नाही तर देत नाही मी.
कारल्याची भाजी? जाऊ दे, मी नाही खात कारल्याची भाजी. दुसरं आई दे ना, आलूची भाजी खाईन ना मी. वरण बनवलं असेल ते खाईन. कारल्याची भाजी लय कडू लागते ना आई.
कारल्याची भाजी ना पोटासाठी चांगली राहते बाबू. अन खाशीन का तू? अगर खाशीन तर देतो मी 1 रुपया, नाही तर चाल होय तिकडं.
बरं, खातो. दे मला पैसे. कारल्याची भाजी खायला लावते आता मला, खास लागल. नाही खाल्ली तर आई मारन मला.
अन जा, त्या पाठीवर ठेवलेला आहे मी ना स्वयंपाकघरात. पाय ते गिलास नाही का, गिलास उचलून पाय, तिथं दिसते गिलास. गिलासाची रांग नाही का तिथं ठेवले, गिलास जिथं ठेवतो का नाही, तर तिथं उचलून पाय, तिथं दिसते चिल्लर पैसे आहे ठेवलेले, जा.
काय हो तू गंगा, <laughs> त्याला कारल्याची भाजी खाले लावून राहिली हा. बिचारा कसं गेलं तोंड करून पाय, चिमून गेलं सारं तोंड त्याचं वालं आणि चिमून तोंड गेलं ते पाय. खाऊ खाऊ राहू दे, दुसरी त्याचं त्याला कोणती बी नाही आवडत असेल तर.
अहो नाही, कारल्याची भाजी चांगली राहते मग पोटगीट नाही दुखत. त्याला खाऊ द्या कारल्याची भाजी. कारल्याची भाजी निवड खात नाही आणि कारल्याची भाजी किती चांगली राहते, शरीरासाठी चांगली राहते, खाऊ देत जा. मग रोजच तर खाते तो दुसरी कोणती नाही कोणती त्याच्या मताने. एखादी वेळेस कारल्याची भाजी खाव हप्त्यातून, खाऊ द्या, त्या सवय कशी पडत. माय बाई, या तर सकाळीच आले बा. हा, 9:30 नाही वाजले तरी आले हे लोक. हा, यायचा काय बेत आहे बापा आता, काय समजून नाही राहिलं बाई. हा, ह्या काय आज सोडत नाही मग. काय तेच बोलली का मी खोटी? एक खोटी बोलली तुम्हाला 17 खोटं बोलायला लागलं. आता काय सांगू यायले? पिंट्याचे बाबा आहे, पिंट्याच्या बाबा मग तमाशा गिमाशा केला का झालं माझ्यावर? पिंट्याचे बाप मग आता काय खरं नाही. पिंट्याचे बाप म्हणून हे काय होतं नवीनच लावलं तुला? हा, असं म्हणून बाई मग पिंट्याचे बाप आता तसा आला पिंट्याचा बाप. हा, आणि हे असं दिसलं दिसलं ना बस झालं, मग सोडून तर नाही राहीन बापा पिंट्याचे बाप. काय करू मी आता? मग काय समजून नाही राहिलं बापा. हं, आणि तुम्ही कशा काय आल्या हो एवढ्या? <laughs> तुम्ही कशा आल्या हो? एवढ्या सकाळी सकाळी आल्या का? चाय घे पिता का? चाय प्यायला आल्या का माझ्या घरी? बसा बसा, चाय पितो. चाय चाय बनवतो, चाय बनवतो. चाय पित नाही? चाय पितो आम्ही आता. हां, तुमच्यासाठी बनवतो, बसा बसा.
एवढी दांदरू नको. दांदर तर कायले कायले दांदरून राहिली एवढी? एवढी नको दांदरू. तुला कोणतं वाईट काम केलं एवढ्या दांदरासाठी? हा, एवढी कायले गडबडीनं बोलून राहिली? आम्ही इथंच आहो, कुठं नाही चाललो, इथंच आहो आम्ही. हो, लोकांच्या घरी झगडे थोडी ना लावले तू ना. हा, ए किती चांगली बाई आहे गावात, एक नंबर बाई आहे तू. मग त्यासारखी बाई आहे का आमच्या याच्यात? एकही नाही. आम्ही नाही आहे एवढं चांगलं. एवढी चांगली आहे तू गंगा. मग एवढी काय ते गडबड गडबड लगबग लगबग करू राहिली? कुठं जायचं आहे तुले? थांब चंदा, थांब थांब. तिचा नवरा आहे, तिच्या नवऱ्याला पहिले बाहेर जाऊ दे, मग काढू हिची सटक. थांब थोडीशी, तिच्या नवऱ्याच्या समोर नको दाखवू तमाशा, कारण की तिच्या नवऱ्याच्या समोर दाखवला गेला ना, आताच तिचा नवरा आला मग आणि त्याले काय माहीत बायकोचे धंगडे कसे आहेत. त्याच्यापेक्षा थांबून जाय, त्याला बाहेर जाऊ दे, मग जाणारच तो आपण एवढ्या जरी दिसल्यावर. थांब. हो बापा, मारण गिरण तिले बिनफालतू. आपल्या बाया बायाचं आहे ना, आपण आपण निपटून घेऊ. थांब, तिला मारून गिरून then म्हणजे तो अजून. थांब.
मारते मारते निर्मला बाई, मारते मारते. मारले तिले चांगली कुटालेच पाहिजे धरून, चांगली काढ म्हणायच्या नवऱ्याला चांगली धरून. ह्या बाईले असंच पाहिजे ना, इकडली तिकडं, तिकडली इकडं, इकडली तिकडं लावते ही बाई. हा, चांगलं मारलंच पाहिजे. माया पोरीचं घर तोडायला निघाली होती. हा, माया पोरीचं सोयरीक तोडून राहिली होती. मला म्हणे चांगली तोडून टाक म्हणे तिथं, म्हणे काय ठेवत देतो म्हणे तशा घरी, अशी म्हणे. मारते इथे चांगली. थांब, हिच्या नवऱ्याच्या समोरच काढतो इथं.
अहो चंदा, थांब ना. निर्मला बाईचं बरोबर आहे ना. तो आत्ताच आला. त्याचा स्वभाव कसा आहे ना कसा नाही, बदलला का तसाच आहे? हा, आणि त्यांना फडफड मारून गिरून तिले. थांब ना, थांब, त्याला जाऊ दे ना आपण बाहेर. त्याला गेलं म्हणजे आपण काढून यायची सटक. थांब ना.
बाई, काय करते वा आता या? माझ्या नवऱ्याच्या समोर तर नाही बोलू बाई. बाई, काय करू यावाले आता काही समजून नाही राहिलं. पिंट्याच्या बाप मला हाकलते का काय करू? हा, अजून सोडून तर नाही जाईन बाई. काय करते यावाले?
अरे बा, चांगलं चांगलं, एवढे जण आले. बसा बसा बसा. गंगा, चाय घे मांडो याच्यासाठी. चाय पोहे काही बनव, नाश्ता गिस्ता. नाश्त्याचीच वेळ आहे आता, 9:30 9:45 तर झालीच. जा बनवा बरं.
हो, हो, हो. काही नाही, काही नाही गंगाधर. गंगासोबत बोलायचं होतं थोडंसं. तुझ्या घरीच मीटिंग भरवत असतो आम्ही, बचत गटाविषयी बोलायचं होतं म्हणून. बाकी काही नाही. चाय घे नाही, आम्ही नाश्ता चाय सगळंच पिऊन आलो, सगळंच पिऊन आलो. आता गंगाला द्यायचं म्हटलं चाय नाश्ता आमच्या घरी आल्यावर. आमच्या घरी करू तुम्हाला दोघाले बी एखाद दिवस. हा, दिवसाच्या बाद आलं ना तर तुला बोलावलंही नाही मी, नाही बोलावलं घरी. येजो ना एखादी वेळेस घरी येजो.
काय वहिनी तुम्ही, येईन ना मी आता, गावगाड्यातलंच आहे आपण, कुठं जाणार आहे? येईन येईन, काऊन नाही? आता इथंच राहणार मी, कुठं जाणार आहे? तर बसा बसा तुम्ही. मी येतो बाहेरून मग, तसं मी बाहेर चाललो होतो. बसा बसा.
तुम्ही कुठे चालले वा? तुम्ही कुठे चालले हो? बसा तुम्ही बी, बसा, बसा तुम्ही.
पाय कमी शाक्ती आहे, नवऱ्याला बस म्हणते. हा, नवऱ्याला बस म्हणते. पाय शायन्या वानाची, पाय पाय किती शाक्ती आहे. हा, आम्ही बोललो नाही पाहिजे तिले. हा, म्हणून तर पाय ना तोंड गिन पाय कसं केलं तिनं, पाय कसं केलं घुबड तोंडीन तोंड पाय कसं केलं. हा, सर्व इकडं खोटी बोलून ठेवलं, सर्व इथे इकडं हे करून ठेवलं. हा, मार खोटं खोटं बोलू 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 सारे इकडं पसरून ठेवलं. हा, एकामेकाविषयी सारं जहर भरून घेतलं आणि आता पाय कशी भिवून राहिली. पाय नवऱ्याला मध्ये बसा बसा इथं.
नाही नाही, बसा आता तुम्ही, तुम्हीच बसा. तुमची कायची बचत गटाची मीटिंग आहे तर तुमच्या बचत गटाच्या मीटिंगमध्ये मी काय करू बापा? मला तसं बी बाहेर जायचं आहे, जातो मी, जातो.
अयो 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 अयो, केवढ्या जोरात मारली होती ना, केवढ्या जोरात मारली हो निर्मलाबाई, केवढ्या जोरात मारली होती ना. सोड ना, अजून मारूनच राहिली का हो, मारूनच राहिली का हो? एवढ्या तापडा मारून राहिली का हो? माझ्या तोंडावर, माझ्या डोळ्यावर लागलं ना हो.
तू मार खायच्या लायकीची आहे माहितीये का गंगा? तुले मारण्याच्याच लायकीची आहे तू. हा, एक दोन चापटान नाही होत तुले काही. तुले ना अशी तुडवा लागते धरून. तुले लाज नाही वाटली का हो थोडीशी? माया पोराजवळ त्या चंदीची चुगल्या करून राहिली, मायाजवळ चंदीच्या चुगल्या करतं, माया चुगल्या त्या चंदीजवळ सांगतं. आ, तुले बोलावलं नाही. तुले त्या दिवशी मी काय म्हणलं होतं? आ, का चंदाले जाऊन सांग आणि तिले बोलाव. आ, तू स्वतः भुलली तर भुलली, माय नाव बदनाम केलं. आ, माय नाव तिच्याजवळ सांगितलं का थेच नाही बोलावलं, तिनंच नाही केलं आणि ते लय शायनी आहे. हा? मी शायनी आहे का? हा, लय शायनी आहे काय मी? लय शायनी आहे ना? अहो शायनी असन पण तू यासारखी आहे का मी लोकांच्या घरात आग लावतो? हा, माया त्या चंदीने म्हणे अशा घरी पोरगी कशा अशा कशा घरी म्हणून राहिली तू? हा, काय केलं हो मी ना माया घरच्या लोकांना काय केलं हो? हा, माय खानदान काढून राहिली तू. हा, माय खानदानीन काय केलं बा? हा, तुले बरोबर वाटतं का हे लेकरा लेकराचं सोयरीक तोडणं? आ, माया पोराची सोयरीक तोडून राहिली तू शायने. आ, तुले आता काय बोलू मी? आ, काय बोलू तुले? आ, तुझ्यासारखी हलकट बाई मी पाहिलीच नाही बाई, एकही बी, एकही नाही पाहिली तुझ्यासारखी बाई. आ गंगे, माया पोरीचं लग्न तोडून राहिली तू. मले म्हणे त्या दिवशी सोयरीक तोडून टाक. तू कोण होय वा? आ, कोण होय तू सोयरीक तोडणारी? आ, आणि माया मनात तिच्याविषयी काही भरून देऊन राहिली निर्मलाबाईविषयी. तिनं मला बोलावलं तरी नाही बोलावलं म्हणे, माझ्या घरी येऊन तुला बोलावलं नाही. आ, असं नाही तसं नाही. मी रागाच्या भरात तिले काही काही बोलून दिली, काही काही म्हणलं. हा? आणि त्या सूरजलाही हातातून भडकवलं काल. हा, त्या पोराबारालाही भडकवलं तुनं नाही? हे बाई लोकांचं घर तोडणारी बाई होय, लोकांचं घर का नाही बसवणारी बाई नाही होय हे. हा, तरी बरं झालं हा का हिचा नवरा वापस आला. बिचारी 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 म्हणतो आपण इले, चुरूमुरू बाई आहे बा बिचारी बिचारी. आतापर्यंत लय कदर केली हिची. हा, लयच कदर केली हिची वाली. हा, आणि स्वतःचा नवरा उठून पळाला. काहून उठून पळाला? हे तू असे करीने आहे ना म्हणून उठून पळाला, माहित आहे का? असे करीने आहे म्हणून उठून पळाला. हा, लोकांचे घर तोडतं तू. हा, मायापोरीचं घर तोडून राहिली होती. हा, सोयरीक तोडून राहिली होती मायापोरीची. हा, म्हणून देवान ते असं बरोबर केलं असं. पण आता बरं झालं तो वापस आला तर म्हणा. आम्ही काही म्हणत नाही, मी तर म्हणत नाही बाई कोणाचं घर तुटलं पाहिजे म्हणून. त्या नवरा चांगला आला वापस तर मला लई आनंद झाला. पण हे काय होय तुया? हा, तू माया पोरीची सोयरीक तोडून राहिली, माया मनात भूत घालून दिलं, तुला लाज वाटते का हो थोडीशी? हा गंगा, तुला काय वाटलं सुटून जाशील अशी? अजून मारू निर्मला इले दोन तीन चांगल्या, दे लाता मारू हिच्या याच्यावर. निर्मला बाई, तू नसून मारशील ना, उठ उठ, मी हिच्या झिपोट्या सोडतो आता. डबल हिनं का नाही आपल्या मनात हिनं टांगच नाही अडवली पाहिजे. हा, हिंमतच केली नाही पाहिजे कोणाच्या अशा चुगल्या सांगायला. उठ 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 लवकर मग, होय अशी साईडले, होय बरं होय. हिच्या झिपोट्या ओढल्याशिवाय ना हे सुधरतच नाही. थांब थांब गंगा, थांब थांब.
अहो, मला माफ करावं सगळ्याच्या सगळ्या. आता निर्मलाबाईने मारलं ना मला, चंदा चंदा मारलं ना. अहो, त्या दिवशी मीच विसरली होती हो, मीच विसरली. निर्मलाबाईनं सांगितलं मला सगळं, तुले बोलवासाठी, तुले पहिलेच बोलव म्हणे. हा, सांगितलं तुले, पण मी का नाही बोलली होती बिचारे, बोलली होती तर मग मला सुचत नाही काय करावं म्हणलं. मी तर तर चालली गेली निर्मलाबाईच्या घरी, भजी गिजी ठेवली होती, मस्त खाऊनच राहिली. तर म्हणे चंदा नाही दिसून राहिली. तर मग मी दचकली, मी घाबरली. मी म्हटलं, हे म्हटलं आता मी तर सांगितलं नाही म्हटलं चंदाले. आता हे वादी जाईन म्हटलं अंताबाई तिले बोलवाले तर माहीत पडन म्हटलं काय मी बोलावलंच नाही, मी बिल बोलली बा म्हणून. म्हणून मग मी खोटी खोटी बोलली, ते डोकं दुखत आहे म्हणून आणि तू येणार नाही आहे बा म्हणून. मी एक खोटी बोलली बिचारे. मग मला आता खोटंच खोटं बोलायला लागून राहिलं. मला मला माफ करू, मला सगळ्या जणी माफ करा. मी आता याच्यानंतर कधीच नाही करणार अशी, कधीच नाही करणार हो, कधीच खोटी नाही बोलणार. मी काय एवढी वाईट आहे का? त्या दिवशी मी बेजारली बिचारे आणि तू निर्मलाबाई मला जास्त बोलन म्हटलं, म्हणून म्हटलं का तू चंदाला सांगितलंच नाही का? तुला सांगितलं होतं मग मी ना तुला काऊन नाही सांगितलं? त्या घराजवळून काही जास्त दूर आहे का तिचं घर? सांगितलं कोणी अशी बोलन म्हटलं मी. आणि मला तर असं यायला बिचारे, एवढे चांगले भजे दिसले समोर, तर मग मी म्हणलं जाऊ दे, भजेच खाऊन घ्या म्हणून. मग का मी खोटी बोलली. मी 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 आता खोटी नाही बोलणार ना हो चंदा आणि निर्मलाबाई, मी खरंच खोटी नाही बोलणार आता. मला माफ करावं, <laughs> मी नाही करणार आता चंदे, मी नाही करणार बा चंदे, मी अशी आता.
एवढी लढून राहिली आ?
लढून राहिली तू आता, लढ येऊन राहिला. आणि चुगल्या सांगायच्या वेळेस बरं तू एक चुगली सांगितली चंदा जवळ, आणि काल काल तुला काय केलं मग? सूरज जवळ सांगत गेली ना चुगल्या, चंदाच्या चुगल्या सांगितली ना मला शिवा दिल्या बा म्हणून. ते काय होय? हा, ते काय होय मग तुला? तुला एवढा पस्तावा येऊन राहिला तुले आता. हा, आता काल कायले चुगल्या लावल्या तुला त्या सूरज जवळ?
माझ्याकडून गलती झाली ना हो. आता नाही करीन ना मी, एक गलती माफ कर ना हो, माझ्याकडून गलती झाली ना हो, निर्मलाबाई.
निर्मलाबाई, हे अशी जागेवर येणार नाही, तुले सांगतो मी. अशी सापलेली का नाही माफ कर माफ कर करन. हा, हे काय जागेवर येत नाही, तुले सांगतो. हा, इले सादरी कुतडा लागते धरून. हा, इले मीच कुतडतो थांब. इनं माझ्या घरात हे लावली ना, आग लावली ना. हा, त्या दिवशी मी रागा रागात तुला किती बोलली वा, तू का नाही मला भुलली नाही बिचारे. हा, तुनं मला बोलावलं पहिले. हा, पण किती बोलली. हे उलटी माझ्याजवळ सांगत आली का मला म्हणलं, मला म्हणे निर्मलाबाईनं मला खोटं बोलायला लावलं. तुला बोलावलं तर नाहीच नाही, पण मला खोटं बोलायला लावलं का तुले जर विचारन तर म्हणजे का खोटी बोलली बा म्हणून, म्हणजे खोटी बोलायला लावलं मला. असं असं सांगतो. हिनं किती घुमाव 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 करून सांगितलं वा. इकडं मले वेगळं, तुले तिकडं यक, मले इकडं यक. हा, कमली घुमवी बाई आहे वये. हा, कमी पालारी बाई आहे वये, पानचट बाई. असं नाही करा अहो गंगा, असं करत असते का गंगा? आ, आपण सोबत सोबत राहतो. आ, तुला आम्ही कमी कधी टाकलं का हो? सोबत कुठंही बी सोबत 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 वागवतो ना वावरात काय ना कुठं आहे काय ना कुठं आहे काय. तुला आम्ही सोडतो का हो एकटा? आतापर्यंत ते नवरा नाही होता. आ, चला बा, आपल्या सोबतची बाई आहे, सोबतची बाई आहे, हा? लहानसं लेकरू आहे आणि तू अशी कामं करता आहे का नाही? दुसऱ्याच्या घरात असे झगडे लावतं, तुला शोभते का हो गंगा? हा, तुला चांगल्या याच्यात सांगू राहिली बाई मी गंगा, असं कधी करावं नाही. आ, असं केल्यानं कोणाचं भलं नाही होत. तू ना याच्या आधी असं काही केलं असन म्हणून त्या नवरा तुले सोडून गेलता. जिथं भरा जिथं काय म्हणते, जे जैशी करणी वैशी भरणी अशासारखी गोष्ट असते. तुला समजत नाही काही. हा, याच्यानंतर असं करू नको, तुला सांगतो. असे कोणाच्या घरी असे झगडे लावून काय भेटते हो तुले? हा, लय चांगलं वाटते का हो तुले? अवंता, हिच्यासोबत प्रेमाच्या बोलण्याची लायकीची नाही आहे हे, प्रेमानं बोलण्याच्या लायकीची नाही आहे. आज आपल्याला म्हणते माफ करा आणि उद्या हे अजून आग लावत, माहिती आहे का? प्रेमाच्या बोलण्याच्या लायकीची नाही आहे. इले नाही का मी आता झोडपतच धरून थांब. इले ना आता चांगली का नाही अशी कानटोना धरून का डबल इनं माझ्या घरात का नाही हेच नाही केली पाहिजे.
अहो चंदा, चंदा नको ना हो. या, तू तर माझी चांगली मैत्रीण होय हो. आणि तू मी बोलली हो खोटी, पण आता एकच वेळा बोलली ना बिचारे. हाय थोडंसं, पण मी आता नाही करणार ना, आता आता नाही करणार ना हो. चंदा, अशी नको करू ना हो. हा, काय अशी करतो तू? मी म्हणून राहिली ना का माझ्याकडून गलती झाली ना, माझ्याकडून चुकी झाली. एवढी चुकी तर माफ कर मला, एवढी चुकी माफ कर. याच्यानंतर नको करू, नाही करणार मी अशी, कधीच नाही करीन. आणि निर्मलाबाई खरंच चांगली आहे. निर्मलाबाईनं मला मारला आता, पण मी तोंडावर म्हणतो सगळ्याच्या का निर्मलाबाईची काहीच गलती नाही होती, माझी चुकी होती. आणि निर्मलाबाई चांगली आहे, खरंच चांगली आहे निर्मलाबाई. तू तरी मला समजून घे ना हो निर्मलाबाई, मी नाही करीन ना हो आता, माझ्याकडून चुकी झाली ना हो निर्मलाबाई.
चुकी झाली तुझ्याकडून, चुकी झाली आता म्हणून राहिली चुकी झाली म्हणून. आणि जेव्हा चुगल्या करून राहिली होती तेव्हा कुठं गेलती तुझी चुकी? हा, तेव्हा नाही वाटलं का सगळ्याला माहित पडन तर काय होईन बा म्हणून? हा, लाता बसन बा आपल्या याच्यावर, तेव्हा नाही वाटलं? तेव्हा थोडीशी तुला भेव नाही लागला का हो चुकीचा तुझ्यावाल्या?
अहो चंदा, जाऊ दे आता, सगळ्याकडून होते, झाली तिच्याकडून, दे सोडून, जाऊ दे. आता काय करतं, तिचा जीव घेतं का मग तू? आ चंदा, जीवच घेतं का तू तिचा? आ जीव तर घेशील नाही ना तू? आ जाऊ दे ना आता, झालं ते झालं. आता याच्यानंतर नको करजो गंगा अशी. हा, याच्यानंतर अशी करत नको जात जाऊ. हा, आपल्या आपल्याच बाया होय ना आपण, काय दुसरं होय का? असं बरं नाही असं चंदा. अन सोडून दे चंदा, जाऊ दे तिले. गंगा, असं बरं नाही हो गंगा. हा, जाऊ दे, सोडून दे हो चंदा, सोडून दे.
पाय बाई गंगा, तुले सांगतो मी, हे तुई पहिली वाली चुकी मी माफ करतो. हा, याच्यानंतर जर तू मायावाल्या घरात असं काही केलं का लक्षात ठेव बाई, हे चंदी तर नंतर येईन, पण पहिले मी नाही का तुले खरंच सोडणार नाही. आता तुले फक्त थापडाच मारल्या मी ना. हा, नंतर मी ना तुले ना अशी मारीन का नाही, हा लक्षात ठेव तू. तुले ना मी कोणत्याच बाहेर येते असं बोलू देणार नाही. हा, एकटं पाडीन तुले मग, लक्षात ठेव तू. हा, सांगतो मी आता, याच्यानंतर ना असं करायचं नाही, चांगलं नाही आहे हे वालं. काय तुले आपलं होय म्हणून समजून सांगू राहिली मी. आणि याच्यानंतर का असं काही केलं ना तू, हा, तर लक्षात ठेव. लहान लहान चुक्या करे आतापर्यंत, इकडली तिकडं, तिकडली इकडं लावे, तर असं वाटते जाऊ द्या बाई, जाऊ द्या बाई, जाऊ द्या बाई, हा जाऊ दे बाई करू, हा जाऊ द्या, काय करायचं आहे, काय करायचं आहे, जाऊ द्या. हा, दुर्लक्ष करे माणूस. हा, पण एवढा मोठा झगडा लावला तू ना, हा तुले काही काय बोलावं आता, जाऊ दे तिकडं. तुले सांगतो मी आता, याच्यानंतर मला अशी हेच नाही दिसली पाहिजे तू. असं आता डबल का माझ्या कानावर अशा गोष्टी आल्या ना तर लक्षात ठेव तू. अहो निर्मलाबाई, कायले सोडते इले असंच, राहू दे ना, थांब तू सोडूच नको, मीच जाता इले कांटो धरून. जाऊ दे चंदा, एवढा वेळ जाऊ दे, जाऊ दे एवढा वेळ. चला घरी चला, तिचा नवरा वापस येईन अजून. चला बरं चला, जाऊ दे चंदा, जाऊ दे. तू वाचली बाई माझ्या हातून गंगा, तू वाचली आता. हा, ह्या निर्मलाबाईच्या ना, कारण की तुले माहित आहे मी कशी बाई आहे तर मी कोणाच्या वाटीत जात नाही आणि गेले ना कोणी माझ्या वाटीत मी त्याला सोडत नाही. हा, तुला सोडणारी नाही मी. हा, पण या निर्मलाच्या बाईच्या मतानं ऐकून राहिली मी आता, आणि तिच्याच तुले सोडलं मी, लक्षात ठेव. तिनं फक्त तुले थापडाच मारलाय. हा, तुले मी सोड, आता जाऊ दे, तुले सोडलं मी आता एक वेळा. आता याच्यानंतर तू माझ्या घरात फक्त हे कर आणि बिलकुल दिसायचं नाही माझ्या घरात, माझ्या घरी तू याचच नाही.
माझ्या घरचे दरवाजे तुझ्यासाठी बंद आता. तुही मैत्रीण नाही पाहिजे मला आणि तुही काहीच नाही पाहिजे. तू ना मैत्रिणीच्या घरी आग लावायला मागं पुढं पाहिलं नाही. हा, होईन का हो मला आता त्यावर विश्वास? हा, त्यावर विश्वास राहील का हो मला आता? हा, यो जर तू खरी बोलशील ना तर आता मला तुझ्यावर विश्वास नाही राहील.
अहो चंदा, मी तुझी मैत्रीणच होय व. मी त्या दिवशी झालं ना बिचारे, मी भेली होती हो त्या दिवशी, म्हणून होय, म्हणून असं केलं.
मी भजे खाल्ल्या वाचून राहिली असती का? राहिली असती का? तुला मला सरळ सांगायला लागत होतं का मी चंदा भुलली हो तुले बोलवाचं. निर्मलाबाईने मला सांगितलं होतं पण मी भुलली. असंही म्हटलं असतं तर काय झालं असतं? मी तुला एक दोन शिवा दिल्या असत्या. काय नाही दिल्या असत्या तुला शिवाय बी? हा, काय म्हणलं असतं मी ना? काय हो शाईने हा नाही बोलावलं एवढंच बोलली असती, बाकी काय बोलली असती. पण तू याले ह्या यानं किती मोठा घोळ झाला, किती हे झालं. हा, गलतफहम्या निसत्या आमच्या मनात पैदा झाले ना, आणि आता तुम्ही मारही खा लागला.
मला समजलं ना आता चंदा, भले मला समजलं ना, आता मी कधीच नाही करणार ना हो चंदा. त्या घरी येऊ नको म्हणतो मला चंदा.
काय म्हणू मी? काय म्हणू तुला? माझ्या घरी ये म्हणू आणि आरती उतरू तू आली. हा, काय म्हणू मग? माझ्या घर तोडायला ये म्हणू तुले?
हो चंदा, नाही ना हो चंदा, सोडून दे ना आता. आता याच्यानंतर जर तुला दिसली ना मी गलती करताना तर तू सरळ मला मारजो बी आणि मायवाली माझ्यासोबत बोलजो नको बिचारे, कधीच कधीच नको बोलजो, कधीच नको बोलजो. फक्त एवढी गलती माफ कर मायवाली.
जाऊ दे चंदा, जाऊ दे, दे सोडून दे, जाऊ दे. ते एवढी म्हणून राहिली का गलती झाली म्हणून, जाऊ दे, मोठ्या मोठ्याकडून गलती होते, जाऊ दे, दे सोडून. ठीक आहे, एवढी गलती माफ करतो तुले. याच्यानंतर तू केलं ना तर मग तुले माहीतच पडून म्हणा.
नाही करतो याच्यानंतर, कधीच नाही करत. बसा ना हो, बसा ना, मी चाय बनवतो तुमच्यासाठी, नाश्ता करतो.
चुलीत टाक ते चाय, चुलीत टाक. चाय बनवतो म्हणून राहिली मले अजून. चाल हो, निर्मलबाई घरी चाल, आईच्या नांदी नाही लागायला परवडत, चाल.
चाल बापा, मी जातो घरी.
निर्मलाबाईनं केवढ्या जोरात मारलं हो मला, केवढ्या जोरात मारलं निर्मलाबाईनं. खरंच काय त्याचं, मी केवढी मोठी गलती केली हो. मला एवढं नाही करावं लागत होतं. लय जास्त मायनं तोंड आणि चुपचाप राहतच नाही, चुरचुर चुरचुर जास्तच बोलते. एखाद्याच्या चुकल्या करायला बसली का बल्लीच करतो मी, बिनफालतूच करतो. याची गलती नाही होती तरी पण मी नाही केलं. आता नाही करणार बापा कधीच, आता नाही करणार अशी गलती. केवढ्या जोरात लागलं मला, दुखून राहिलं, माझ्या डोळ्यात सुजून गेलं बाई.